उत्सव साजरे केल्यानंतर स्वच्छता अभियान राबवून आदर्श स्थापित केले. स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अभियानाच्या आव्हानाला नवयुवक मित्र परिवाराची साथ. संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा व तान्हा पोळा उत्सव मोठ्या उत्साहात आणि आनंदाने सर्वत्र साजरा करण्यात आला. आपले उत्सव निसर्गाशी जुळलेल्या नात्यासंदर्भात आपली ओळख पटवून देतात. उत्सव साजरा करत असताना आनंद घेण्याकरिता सर्व सम्मिलित होतात, परंतु उत्सव साजरे करून झाल्यावर आपल्या जबाबदारीची जाण क्वचितच लोकांना असते. अर्जुनी नगरातील प्रभाग क्रमांक पाच, त्यागमूर्ती रमाई चौक स्थित नवयुवक मित्रपरिवार संघटना येथील युवकांनी भव्य तान्हा पोळा आयोजित केल्यानंतर विविध प्रकारच्या कचऱ्याने परिसर अस्वच्छ झाले होते. नवयुवक मित्र परिवारातील युवकांनी स्वतः जबाबदारी घेऊन स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा ब्रँड अँबेसेडर अश्विनसिंह गौतम यांच्या सहकार्याने संपूर्ण परिसर स्वच्छ केले. त्यांच्या मार्फत केलेल्या कार्याची सर्वत्र प्रशंसा करण्यात येत आहे. आयोजित अभियानात प्रामुख्याने नगरसेविका शिलाताई उईके, धीरेन जीवांनी, पिंटू जीवांनी तसेच नवयुवक मित्र परिवारातील निरंजन शहारे, केतन शहारे, मयूर सांगोडे, रोहित सांगोळे, संदीप शहारे, सौरभ बरैया, अनमोल बरैया, विवेक शहारे, पियुष उईके, हिमांशू लाडे, विशाल शहारे, सुशील कुटारे, राज राऊत, सम्यक कुटारे, रवी शहारे, अमन साखरे, सोनू शहारे, अथर्व घनाडे, राहुल राणे, कुणाल लाडे, शिवम जैन आदी युवक उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत उके, News twenty four aapki awaz.